आजचं देशाचं आर्थिक बजेट, मोदी सरकारचं आज आर्थिक बजेट हे माननीय नरेंद्र मोदी साहेब परत पंतप्रधान होणार नाहीत यासाठीचं आर्थिक बजेट आहे. कारण निर्मला काकू, तुम्ही या देशातल्या प्रत्येक व्यक्तीची चेष्टा केली. आजच्या आर्थिक बजेटमध्ये एक महिला अर्थमंत्री असताना सुद्धा देशामध्ये ज्या पद्धतीची महागाई वाढली, निर्मला काकू तुम्ही देशातल्या महिलांचं सुद्धा त्या ठिकाणी विचार करू शकला नाहीत. महिलांचं कंबरड आर्थिकदृष्ट्या मोडण्याचं काम हे निर्मला काकूंनी या देशाच्या अर्थमंत्रींनी केलेलं आहे. काय दिलं या देशातल्या शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांच्या तोंडाला सुद्धा पानं पुसण्याचं काम केलं, एक छदाम सुद्धा देऊ शकले नाहीत शेतकऱ्यांना सुद्धा. शंभर टक्के फसवं आर्थिक बजेट आहे. बेरोजगारांवर काही विचार केला गेलेला नाही. कामगार, कष्टकरी, सर्वसामान्य माणूस सुद्धा या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये विचाराधीन घेतलेला नाही किंवा त्यांचा विचार केलेला नाही. म्हणजे खरं तर मोदी सरकार म्हणून स्वतःला स्वतःच्या नावानं म्हणून घेतं, परंतु मोदी साहेबांना आता कॉन्फिडन्स आलेला असावा. या देशामध्ये सर्वसामान्य प्रत्येक माणूस हा सरकारच्या हुकुमशाही धोरणाच्या पुढं अत्यंत वैतागलेला आहे. लोकांमध्ये संतापाची लाट आहे आणि अशा लोकांना आपण काहीच द्यायचं नाही, उलट या देशातल्या लोकांना महागाईच्या खाईत ढकलून द्यायचं आणि अर्थमंत्र्यांनी त्याच्याकडे डुंकूनही पाहायचं नाही, अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे, हे बजेट आहे. आणि या बजेटचा खरं तर सर्वसामान्य जनतेने सुद्धा निषेध केला पाहिजे, परंतु माननीय मोदी साहेबांनी, मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळाने, देशाच्या अर्थमंत्री महोदयांनी या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी, त्यांच्या आर्थिक तरतुदीसाठी एक छदाम सुद्धा वापरलेला नाही. शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस या बजेट पासून कोसो किलोमीटर दूर ठेवला गेला. हे सगळ्यांचा विश्वासघात करणारं बजेट आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी आज मोदी सरकारच्या वतीनं जाहीर केलेल्या आर्थिक बजेटचा सर्वप्रथम देशाचा नागरिक म्हणून जाहीर निषेध करतो.